नमस्कार, मी श्रेयश. एकलव्य इन्फॉर्मेटिक्सच्या या व्हिडिओमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत. <clears throat> आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सारथी पुणे आणि MKCL या संस्थांमार्फत राबवण्यात येणारा कम्प्युटर डिप्लोमा कोर्स याबद्दल माहिती पाहणार. यामध्ये आपल्याला आवश्यक ते कागदपत्रे, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पद्धत, फीज आणि इतरही किती महिन्याचा कोर्स वगैरे असणार आहे त्याबद्दल सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तत्पूर्वी एकलव्य इन्फॉर्मेटिक्सबद्दल माहिती बघूया. त्यामध्ये एकलव्य इन्फॉर्मेटिक्स ही अशी शैक्षणिक संस्था आहे की ज्यामध्ये MSCIT, tally, typing, इतरही MKCLचे कोर्सेस शिकवले जातात. केवळ परीक्षेपुरते न ठेवता त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी कौशल्य प्राप्त करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांसाठी मदत करतो. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी ही संस्था मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या लक्षित गटातील समाजासाठी आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करण्यासाठी संस्था कार्य करते. त्यानंतर MKCL Maharashtra knowledge corporation limited अर्थात महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित, ह्यामध्ये की 1.5 कोटीच्याहून अधिक जास्त विद्यार्थ्यांना संगणक साक्षर बनवण्याचं काम MKCL या संस्थेने केलं आहे की वाढत्या संगणकाच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना संगणकाची ओळख व्हावं, त्यामध्ये त्यांनी अजून प्रगती करावं आणि प्रगती करण्याच्या याच्याकडे न्यावं, त्यासाठी सारथी आणि MKCL Pune या दोन्ही संस्थांनी मिळून एक CSMS-DEEP नावाचा कम्प्युटर डिप्लोमा कोर्स हा जो की मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी आणला आहे की ज्याचा विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा. युवक युवतींना रोजगार क्षमता आणि स्वयंरोजगार क्षमता वाढवणे हे या डिप्लोमा कोर्सचं मुख्य वैशिष्ट्य आहे, ज्यामध्ये सारथी आणि MKCL तथा एकलव्य इन्फॉर्मेटिक्स या तिन्ही संस्थांचं कार्य असं असेल की विद्यार्थ्यांना कौशल्य प्रदान करणे. त्यामध्ये कम्प्युटर डिप्लोमा कोर्समध्ये मुख्यतः 4 असे मॉड्यूल असतील की ज्यामध्ये आपण पाहू शकतो की मॉड्यूल नंबर 1 ECS म्हणजे इंग्लिश कम्युनिकेशन स्किल आणि सॉफ्ट स्किल, ज्यामध्ये की इंग्लिश बोलणे, कसं बोलणे वगैरे वगैरे त्या कोर्समध्ये शिकवलं जाईल. त्याच्यानंतर दुसरा मॉड्यूल असेल की आपला certified in basic information technology skill, ज्यामध्ये की कम्प्युटरबद्दल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये कम्प्युटरबद्दल पूर्ण माहिती असेल की DTLमध्ये. आणि त्याच्यानंतर तिसरा आणि चौथा जो की मॉड्यूल नंबर तिसरा असेल की ज्याच्यामध्ये बेसिक डिजिटल स्किलमध्ये, डोमेन स्पेसिफिक डिजिटल स्किलमध्ये अर्थ आपण खाली बघू शकतो की इफेक्टिव्ह ट्रॅक असतील आपल्यासाठी, ज्यामध्ये की data entry, accounting, advance financial accounting किंवा डिझायनिंग, प्रोग्रामिंग, अजून डिजिटल फ्रीलान्सिंग किंवा BFSI म्हणजे बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस, या एवढ्या मॉड्यूलपैकी आपण एक कोणता तरी निवडून त्यामध्ये आपण बेसिक आणि ॲडव्हान्समध्ये आपण तो कोर्स शिकू शकतो. CSMS-DEEP उमेदवारांसाठी लागणारी पात्रता समजा आपण बघू शकतो की वय वर्ष 18 ते 45 वर्ष असणे अनिवार्य आहे. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता हे 10वी उत्तीर्ण असणं सुद्धा अनिवार्य आहे आणि आई वडिलांचे किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे 8 लाखांपेक्षा कमी असणं हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर का महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र, त्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा म्हणू शकतो, एवढे डॉक्युमेंट आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर सामान्य कागदपत्रे सर्व विद्यार्थ्यांना लागतील की आधार कार्ड, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, नंतर 10वी उत्तीर्ण मार्कशीट तथा सर्टिफिकेट, 10वीची मार्कशीट सनद म्हणू शकतो आपण. त्यानंतर जन्माचा दाखला किंवा वयाचा पुरावा आणि त्याच्यानंतर फोटो आणि सही जे की बेसिकमध्ये असते. त्याच्यानंतर आपण जात प्रवर्ग जर का मराठामध्ये येत असू त्यामध्ये पर्याय 1 मराठा जात प्रमाणपत्र किंवा मराठा जात प्रमाणपत्र, मागील 3 वर्षाचे उत्पन्न अथवा शाळा कॉलेज सोडल्याचा दाखला किंवा EWS प्रमाणपत्र, चारपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट आपल्याला लावणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यापैकी जर का काही असेल तर आपण OBC प्रमाणपत्र नॉन क्रिमिलियर जर का 31 मार्च 2025 पर्यंत वैध असतील तर, नाहीतर OBC प्रमाणपत्र किंवा मागील 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र 31 मार्च 2025 पर्यंत वैध असलेले, एवढे डॉक्युमेंट आपल्याला रजिस्ट्रेशनकरिता लागतील. त्यासाठी रजिस्ट्रेशनकरिता आपल्या अधिकृत केंद्राजवळ भेट देऊ शकता. या कोर्समध्ये शैक्षणिक आणि परीक्षा पद्धती हे जे की 4 मॉड्यूल्स शिक्षण आणि प्रशिक्षण हे ई लर्निंग अँड असेसमेंट किंवा MKCLच्या इरा प्रणालीद्वारे चालेल. ठीक आहे, ज्यामध्ये विद्यार्थी येईल आणि इरा प्रणालीद्वारे <clears throat> ऐकून आपले प्रशिक्षण पूर्ण करेल. परंतु Eklavya Informatics पुसद या संस्थेमध्ये, आपल्या संस्थेमध्ये <clears throat> विद्यार्थी केवळ इरा लर्निंग किंवा ई लर्निंग थ्रू प्रॅक्टिस न करता त्याला प्रॅक्टिकल बॅचेस, ऑफलाईन बॅचेसमध्ये त्याला प्रशिक्षण देऊन त्याच्याकडून पूर्ण प्रॅक्टिस करून घेतलं जाईल आणि त्यामध्ये त्याला अव्वल बनवण्यात येईल. आणि जसं की MBA practical knowledge जे की असतात त्यामध्ये त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज जसं की केस स्टडीज असतात, केस स्टडीजचं सुद्धा नॉलेज आणि इंटरव्ह्यू प्रिपरेशन म्हणजे 3-4 गोष्टी आपण शैक्षणिक पद्धतीमध्ये त्याला मिळतील. जसं की मॉड्यूल्समध्ये त्याला इंटरनल असिस्टंटमध्ये 25 मार्काची टेस्ट असेल, ज्यामध्ये त्याला मिनिमम 10 मार्क्स त्याला भेटणे गरजेचे असते. आणि फायनल ऑनलाईन एक्झाम जे की प्रत्येक मॉड्यूल वाईज असेल त्याला 50 पैकी 20 गुण हे मिळणं अनिवार्य आहे. त्यानंतर त्याला प्रमाणपत्र, जसं की जो उमेदवार यशस्वीरित्या त्याचे चारही मॉड्यूल कंप्लीट करेल तर त्याला MKCL आणि सारथी दोन्ही संस्थांमार्फत त्याला मॉड्यूल वाईज सर्टिफिकेट म्हणजे 4 मॉड्यूलचे 4 सर्टिफिकेट तथा एक 4 मॉड्यूलचा डिप्लोमा कोर्स, जसं की सॅम्पल आपण स्क्रीनवर पाहू शकता, त्यामध्ये त्यांना 4 मॉड्यूलचे 4 मॉड्यूल वाईज सर्टिफिकेट तथा डिप्लोमा सर्टिफिकेट असे डॉक्युमेंट सर्टिफिकेशन त्याला मिळतील. आणि राहिला विषय फीज आणि ह्याचा, तर त्यामध्ये <clears throat> विद्यार्थी हा 2000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून देऊ शकतो. त्यामध्ये 2000 रुपये डिपॉझिट हे त्याला 4 मॉड्यूल कंप्लीट केल्याच्या नंतर त्याला रिफंड होतील, ते की सारथीमध्ये जमा राहतील. तर अशा प्रकारे आपण सारथी आणि MKCL या दोन्ही संस्थांमार्फत राबविण्यात आलेला CSMS diploma कोर्सबद्दल माहिती पाहिली आणि आशा आहे की तुम्हाला सर्वांना ही माहिती कळली असेल. धन्यवाद.